जीवनामध्ये खूप सारे धातू अधातू यांचा आपल्यासोबत कॉन्टॅक्ट येते. आपण इलेक्ट्रिसिटीचा आपण इथं आपल्या लाईफमध्ये अभ्यास करतो. आपण बघतो की खूप सारे मेटल हे काय आहेत तर कंडक्टर आहेत आणि खूप सारे असे पदार्थ आहेत की जे इलेक्ट्रिसिटीला कंडक्ट करू शकत नाहीत, त्याला म्हणतो आपण इन्सुलेटर. तर याच्यामध्ये चांगले चांगले कंडक्टर पण आहेत आणि चांगले इन्सुलेटर आहेत. जसं की आपण आपण तांबं म्हणजे कॉपर हे चांगले कंडक्टर आहेत जे काही इलेक्ट्रिसिटीला कंडक्ट करू शकतात, किंवा काही वायर जे आहेत हे पण काय चांगले तिथं कंडक्टर आहेत जे कंडक्ट करू शकतात. परंतु तरीही प्रत्येक वायर किंवा प्रत्येक कंडक्टर याला काही ना काही प्रमाणात तर काय असते, त्याला रेझिस्टन्स असते. जसं की तांबं, तांबं जरी समजा आपण म्हटलं, त्याला जर समजा आपण त्याला वायर कनेक्ट केले आणि जर मोजला आपण तरी आपल्याला तर तांब्याच्या नाण्यामध्ये आपल्याला करंट फ्लो होतो, परंतु काही ना काहीतरी काय असते तर रेझिस्टन्स असते. जसं की आपण इथं सर्किट समजा बघितलं तर एक जे बॅटरी आहे, बॅटरीचा आपण एक टोक वायरनं ते आपण लाईटला कनेक्ट केलं आणि दुसरं टोक पुन्हा बॅटरीला कनेक्ट केलं तर लाईट लागतो, लाईट हा ग्लो होईल आणि फास्ट दाखवेल. सेम सर्किट जर आपण समजा दुसरं जर समजा आपण कन्सिडर केलं, सेम वायरला आपण कनेक्ट केलं, फक्त इथं काय फरक हा आहे की वायरची लांबी जर समजा इथे आपण वाढवली तर हा आपण पुन्हा कनेक्शन केलं तर लाईट लागेल, मात्र या कंडिशनमध्ये काय होणार, लाईटचा प्रकाश कमी राहील. म्हणजे पहिल्या याच्या केसपेक्षा याच्यामध्ये काय असणार, प्रकाश कमी राहणार. तर इथे आपण जर समजा इथं आपण करंट मोजला तर हा करंट भरेल दोन अँपिअर भरेल, आणि जर आपण तोच करंट जर समजा आपण यांना लाईटचा लाईटला इथं भरपूर प्रमाणात इलेक्ट्रॉन करंट मिळेल. जर आपण तेच जर आपण जास्त मध्ये जर जेव्हा वायरला लांबी जास्त असेल तेव्हा जर मोजला तेव्हा तो करंट किती भरेल, दीड अँपिअर मिळेल, आणि इथं इलेक्ट्रॉनचा फ्लो काय होईल, कमी होणार. म्हणजेच इलेक्ट्रॉन इथं करंट का होते, कमी होते. याचाच अर्थ काय होते, जर आपण पहिला जर वायर बघितला आपण पहिल्या केसमध्ये त्याचा जर आपण रेजिस्टन्स मोजलं तर ते भरते साडेचार ओहम, आणि जर आपण तेच वा दुसऱ्या सर्किटमध्ये बघितलं आपण वायरची लांबी वाढली असता ते भरते सहा ओहम. म्हणजे जर वायरची लांबी वाढली तर त्याचा रेजिस्टन्स काय होते, वाढते. हे आपण एक्सपेरिमेंट सांगू शकतो आपण. समजा आपण जर त्या वायरला जर आपण एखाद्या बल्बनं पुन्हा एक रिप्लेस केलं तरी पण काय होते, जो पूर्वीचा लाईट जो होतो सेम डिमच लागतो. याचा अर्थ काय, तर प्रत्येक लाईट किंवा बल्बला पण काय असते, स्वतःचं तिथं रेजिस्टन्स असतात. म्हणजे प्रत्येक जे इक्विपमेंट असणार आपले त्या प्रत्येकाला काय असणार, स्वतःचं रेजिस्टन्स असणार. म्हणजे प्रत्येक लाईट हॅज ओन रेजिस्टन्स हे आपण ते सांगू शकतो याच्यामध्ये. आता याचा जर आपल्याला जर शोध घ्यायचा झाला की नेमकं याच्याबद्दल सर्व हे सांगितलं कोण, तर तो जो सायंटिस्ट होता त्या सायंटिस्टबद्दल आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत आणि याच्याबद्दल जे काही सर्व इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक जे आहेत जसं की ते पण सर्व आपण इथं बघणार आहोत. तर मित्रांनो, त्या सायंटिस्टचं नाव होतं जॉर्ज ओम. जॉर्ज ओम हा जो सायंटिस्ट होता हा सायंटिस्ट जर्मनीमध्ये त्याचा जन्म झाला होता.
जवळपास सोळा मार्च सतराशे एकोणनव्वदला जन्म झाला याचा आणि याचा मृत्यू जे आहे ते झाले आहे सहा जुलै अठराशे चोपन्नमध्ये. तर हा जर्मन फिजिसिस्ट होता आणि त्यांनी आपल्याला हा जो लॉ आहे त्यांनी डिस्कवर केला. त्याच्यामध्ये काय होते आपल्याला व्होल्टेज, पुन्हा इलेक्ट्रिक करंट आणि रेजिस्टन्स या तीन याच्यामध्ये त्यांनी इथं आपल्याला संबंध दाखवला किंवा रिलेशन दाखवलं. किंवा आता याच्या स्तरावरून जो आहे जो लॉ पडला त्याला म्हणतो आपण इथं Ohm's Law. ठीक आहे, तर आपण या Ohm's Law बद्दल जे आहे ह्यापर्यंत सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आणि ह्याच जो जॉर्ज ओहम होता याच्या नावावरूनच या रेजिस्टन्सचं युनिट जे आहे ते इथं घेण्यात इथं आलं. तर आपण इथं डिटेलमध्ये याचा आपण सुरुवात इथं करूया याच्यामध्ये. तर सर्वात अगोदर हा जो आपला जॉर्ज ओहम होता याने काय केलं आहे, याने इलेक्ट्रिसिटी कंपॅरिझन जे आहे ते त्यांनी केले. आपल्या जो पाण्याचा जो नळ असतो, पाण्याच्या नळातला फ्लो याच्यासोबत त्यांनी इथं कंपॅरिझन त्यांनी केलं. जसं की इथं काय म्हणतो आपल्याला इथं फ्लो ऑफ वॉटर मिळतो, तसं आपल्याला एखाद्या कंडक्टरमधून तिथं आपल्याला काय मिळतो तर फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन मिळतात. इलेक्ट्रॉनचा फ्लो जेव्हा मिळतो तेव्हा काय होतो तो इलेक्ट्रिक करंट, म्हणजे त्याला म्हणतो आपण इलेक्ट्रिक करंट हा फ्लो होणार. केव्हा, जेव्हा त्याला काय मिळेल, फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन हे मिळेल तेव्हा. आणि इलेक्ट्रॉन हे कुठे फ्लो होतील, negative terminal to negative terminal पासून काय होतील, पॉझिटिव्ह टर्मिनलकडे फ्लो होतील इलेक्ट्रॉन. त्याच्यामध्ये सर्किट डायग्राम मध्ये आपण बघूया. तर याच्यामध्ये रेजिस्टन्स आर कनेक्ट केलेला आहे, याच्या अक्रॉस व्होल्टमीटर आहे पॅरलल मध्ये आणि ॲमीटर त्याला कनेक्ट केला आहे सिरीजमध्ये मोजण्याकरता करंट. व्होल्टमीटर आपल्याला काय मोजते, व्होल्टेज किंवा पोटेन्शियल डिफरन्स हे व्होल्टमीटर मोजते, त्याला पॅरलल करतो आपण कनेक्ट. आणि हे बॅटरीचं पॉझिटिव्ह टर्मिनल आहे आणि बॅटरीचं निगेटिव्ह टर्मिनल. याच्या मधामध्ये काय असणार, आपली ही बॅटरी आहे, बॅटरीचं पॉझिटिव्ह निगेटिव्ह टर्मिनल कनेक्ट केलेलं आहे. कधी कधी तुम्हाला सर्किट हे सिम्पल आपण अशा पद्धतीने बघू शकतो, म्हणजे हे रेजिस्टन्स, ठीक आहे, या पद्धतीने हे बॅटरीचं पॉझिटिव्ह टर्मिनल, निगेटिव्ह टर्मिनल, इथे काय राहते की के आणि हा इथं बटन, ठीक आहे. तर के बॅटरी व्होल्टेज व्ही याचं रेजिस्टन्स किती आर आणि इथून फ्लो होणारा करंट म्हणजे हा राहतो आय, ठीक आहे. तर हा करंट इथून आय मध्ये फ्लो होईल. या पद्धतीने बघा आता इथं काय केलं आहे, इथं रेजिस्टन्स, आता इथं टेम्परेचर जे आहे टेम्परेचर आपण कॉन्स्टंट ठेवलं, टेम्परेचर आपण काय इथं कॉन्स्टंट ठेवलं तर काय समजतं इथं रेजिस्टन्स काय येतं, if the resistance is kept constant, temperature पण कॉन्स्टंट आणि रेजिस्टन्स जे आहे ते पण कॉन्स्टंट ठेवलं, म्हणजे वायरची लांबी जी आहे रेजिस्टन्स ते आहे सेम ठेवली, तर काय होते, voltage is direct increase with the increasing current. म्हणजे जर आपण व्होल्टेज वाढवला म्हणजे व्ही जर वाढवला तर आय पण काय होणार, इन्क्रीज होते म्हणते, ठीक आहे. म्हणजेच V is proportional to I हे भावना किंवा I is proportional to V. इथं बघा एक्स ॲक्सिस वरती आपण करंट प्लॉट केला आहे आणि वाय ॲक्सिस वरती आपण केलं इथं व्होल्टेज. म्हणजे काय होत आहे, जसं समजा इथं एक अँपियर करंटला किती व्होल्टेज आहे, इथं शंभर आहे, दोन अँपियरला किती आहे दोनशे आहे, तीन लाख किती राहील? तीनशे राहील. म्हणजे जसं जसं आपण इथं करंट वाढेल तसं तसं काय होते इथं व्होल्टेज वाढते. म्हणजेच आपण काय केलं, जसं व्होल्टेज वाढवलं तसं करंट पण काय होते? वाढतो. म्हणजे हा जो ग्राफ आहे हा ग्राफ कसा आहे? Straight line. Graph between V आणि आय हा कसा राहतो? Straight line. दुसऱ्या केसमध्ये बघा इथं काय म्हणते इथं की जर आपण व्होल्टेजला कॉन्स्टंट ठेवलं, if voltage is kept constant then with increase in resistance, जर आपण रेजिस्टन्स वाढवलं म्हणजे वायरची लांबी जर वाढवली तर करंट काय होते? कमी होते. म्हणजे इथं व्ही काय कॉन्स्टंट आहे, म्हणजे व्ही कॉन्स्टंट, व्ही जर कॉन्स्टंट असेल तेव्हा आणि टेम्परेचर पण काय कॉन्स्टंट आहे, तर त्या ठिकाणी जर आपण वायरचं रेजिस्टन्स जर वाढवलं तर करंट काय होते? कमी होते. आणि रेजिस्टन्स जर समजा आपण कमी केलं तर करंट काय होते? वाढते. म्हणजे याचा अर्थ काय होते की वरच्या कंडिशन म्हणून की आपण व्ही जर वाढवला तर आय वाढते आणि आर जर वाढवला तर आय कमी होते. म्हणजेच वरच्या दोन कंडिशन वरून आपण एक रिलेशनशिप जी आहे ती बिल्टअप करू शकतो Ohm's Law करिता. म्हणजे V is I is equal to V upon R. म्हणजे हा आय जो आहे हा काय राहणार? डायरेक्टली प्रोपोर्शनल टू व्होल्टेज आणि आय हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल राहणार करंट रेजिस्टन्सला. ठीक आहे, याला समजा जर आपण समजा एकत्र आणलं तर आपल्याला मिळते I is equal to V upon R. ठीक आहे, किंवा याच्यावरून जे आहे आपण Ohm's Law जो आहे तो आपण सांगू शकतो की Ohm's law states that at constant temperature, temperature कसा constant, the current passing through a closed circuit is directly proportional to the difference potential difference. काय राहणार? पोटेन्शियल डिफरन्सला डायरेक्टली प्रोपोर्शनल असणार आणि inversely proportional to the resistance, inversely proportional to the resistance. आणि बाय Ohm's Law आपण सांगू शकतो की I is equal to V upon R किंवा V is equal to I R किंवा आर is equal to काय याच्यावरून व्ही अपॉन I. हे सर्व जे फॉर्म्युले आहेत हे सर्व फॉर्म्युले काय आहेत तो Ohm's Lawचे फॉर्म्युले आहेत. ह्याच्यामध्ये कंडिशन काय मात्र आहे की टेम्परेचर कसं असायला पाहिजे? कॉन्स्टंट असायला पाहिजे टेम्परेचर किंवा प्रेशर. तर याच्यावरचे आपल्याला काही महत्त्वाचे फॉर्म्युले पण आहेत ज्याचा उपयोग करून आपण इथं खूप सारे प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह करू शकतो. बघा एक सिम्पल वे आहे रिमेंबर करण्याकरता, हे व्ही आर टी ट्रायंगल, याला म्हणतो आपण काय V I R T triangle, Ohm's Lawचा triangle. तर V upon I R is equal to constant असणार किंवा इथं व्होल्टेज जर आपल्याला शोधायचं असेल तर फॉर्म्युला काय आहे V equal to I R. जर आपल्याला करंट शोधायचं असेल तर करंट काय आहे ते I is equal to V upon R. किंवा जर आपल्याला रेजिस्टन्स शोधायचं असेल रेजिस्टन्स फॉर्म्युला काय व्ही अपॉन I. हे तीन फॉर्म्युले महत्त्वाचे आहेत ज्याला आपल्याला इथं लक्षामध्ये ठेवावं लागते. आता बघा आपण समोरचा त्याचा क्वेश्चन बघूया. काय क्वेश्चन आहे? A bulb takes a current of point two amperes at voltage three point six volt. Determine the resistance of the filament of the bulb to find the R. ठीक आहे, म्हणजे काय एका बल्बमध्ये काय झिरो पॉईंट टू अँपियरचा विद्युत प्रवाह म्हणजे करंट आहे आणि व्होल्टेज किती आहे व्ही आहे. तर त्याला रेजिस्टन्स काढा, आर काढा म्हणजे, ठीक आहे. तर पहिले आपल्याला माहित आहे बाय इथं काय दिलं अगोदर अँपियर, म्हणजे आपल्याला आय दिलाय किती झिरो पॉईंट टू अँपियर. दुसरा व्होल्टेज दिलाय व्ही किती आहे थ्री पॉईंट सिक्स व्होल्ट आणि आपल्याला इथे विचारलं काय आर is equal to किती, तर आपल्याला by Ohm's law, by Ohm's law काय सांगतो Ohm's law V is equal to I R, याच्यावरून आर is equal to काय येईल V divided by I. व्हीची किंमत आहे three point six divided by zero point two म्हणजे किती होणार आहे थर्टी सिक्स अपॉन टू म्हणजे किती एटीन आणि याचं रेजिस्टन्स असते ओहम, म्हणजे काय उत्तर आल्याचं R is equal to eighteen ohm त्याच्यामध्ये. नेक्स्ट आन्सर बघूया, क्वेश्चन बघूया याच्यामध्ये काय दिलं आहे the voltage supply to a filament lamp is ten point eight volt, the voltage should be twelve volt, find the voltage of. म्हणजे इथं काय केलं इथं बारा व्होल्टची ते बॅटरी कनेक्ट केली आहे, मात्र या जो बल्ब आहे या बल्ब जर आपण व्होल्टेज इथं मोजलं तर ते किती भरतायत दहा पॉईंट आठ भरते, ठीक आहे. म्हणजे इथं किती व्होल्टेज ड्रॉप झाला आहे, तर ऍक्च्युली ते जे होतं आपलं ते किती होतं बारा व्होल्ट होतं आणि बल्बला किती पोचतंय तर दहा पॉईंट आठ व्होल्ट पोचतंय, म्हणजे हा जो फरक आहे हा फरक किती येईल बारा पॉईंट झिरो असू शकतो आपण मायनस टेन पॉईंट एट. तर इथला कॅरी इथे, इथे दहा, इथे आलं एक, दहातून आठ गेले दोन, इथे किती वन, इथे किती झिरो, म्हणजे किती आलं इथं one point two volt, one point two volt हा काय झाला आपला लॉस, हा आपला झाला व्होल्टेजचा लॉस त्यामध्ये, ठीक आहे, किंवा व्होल्टेज ड्रॉप. नेक्स्ट क्वेश्चन बघा, the internal resistance of a dynamo is zero point one ohm, the voltage of dynamo is twelve volt, what is the voltage of dynamo when the current of twenty ampere is being supplied to the outside the circuit. म्हणजे काय होतं एका डायनामोचा जो इंटरनल रेजिस्टन्स आहे ते किती आहे पॉईंट वन ओम आहे आणि व्होल्टेज डायनामो किती आहे तर ट्वेल्व व्होल्ट, ठीक आहे. आणि जेव्हा याला आपण काय करणार करंट पास करणार वीस अँपियर तेव्हा किती जे आहे ना व्होल्टेज जे आहे what is voltage आहे ना तेव्हा किती असेल, जेव्हा करंट किती असेल वीस अँपियर असेल तेव्हा. तर पहिल्यांदा जे आहे पहिल्यांदा इथं काय झालं त्यांनी की या पॉईंट वन ओहम करता पॉईंट वन ओहम करता किती दिला त्यांनी तर किती व्होल्ट आहे बारा व्होल्ट त्यामध्ये, ठीक आहे. नंतर किती बघायचं तर इथं आपल्याला ड्रॉप जो व्होल्टेज ड्रॉप, व्होल्टेज ड्रॉप हा कसा शोधतो आपण तर व्होल्टेज ड्रॉप, व्होल्टेज ड्रॉप हा काय राहतो तर हा राहतो इंटरनल इंटरनल रेजिस्टन्स रेजिस्टन्स याला गुणाकारामध्ये काय असतो करंट, ठीक आहे. आता इथं इंटरनल रेजिस्टन्स किती आहे झिरो पॉईंट वन ओहम आहे ठीक आहे, मल्टिप्लाय त्याचं जे करंट आहे ते करंट किती, इथे करंट किती फ्लो होत आहे, वीस अँपिअर करंट फ्लो होत आहे, म्हणजे किती हा टू व्होल्ट. इथे किती होत आहे, टू व्होल्ट हा व्होल्टेज ड्रॉप इथं होत त्याच्यामध्ये आहे याच्यात. आता बघा इथं आपण हे चौथा क्वेश्चन बघूया. याच्यामध्ये काय झालं क्वेश्चन इथं की the internal resistance of battery two ohm, when the resistance of ten ohm is connected to the battery it drops six point six ampere, what is the E M F of the battery. ठीक आहे, म्हणजे आता काय होतं बघा इथं एक इंटरनल बॅटरीचा इंटरनल रेजिस्टन्स किती आहे, दोन ओहम आहे, म्हणजे आर is equal to किती आहे, टू ओहम आहे. आणि when resistance of ten ohm is connected to battery, जेव्हा आपण त्या बॅटरीला टेन ओहम रेजिस्टन्स कनेक्ट करणार तेव्हा करंट किती फ्लो होत आहे, सिक्स अँपियर, म्हणजे सिक्स अँपियर हा तिथून करंट फ्लो होत आहे. किंवा तिथं जेव्हा आपल्याला आर डॅश हा किती आहे, टेन ओहम आहे आणि करंट किती आहे, आय किती आहे, झिरो पॉईंट सिक्स अँपियर आहे. ठीक आहे, बघा इथं पहिल्या केसमध्ये काय येणार, तर आपण इथं व्होल्टेज कळतं, voltage V is equal to काय असते, I R असते, I multiply by R. पहिल्या केसमध्ये इथं दोन्ही केसमध्ये करंट किती आहे, सिक्स अँपियर आहे, रेजिस्टन्स किती होतं पहिला इथं दहा ओम आहे, म्हणजे हा किती येईल, सिक्स व्होल्ट येईल. हे झालं त्या पूर्ण वायर बॅटरीच्या नंतर जे वायर असेल त्याचा त्या पूर्ण रेजिस्टन्सचा तर व्होल्टेज सहा व्होल्ट लागेल. आणि त्या बॅटरीचं इंटरनल जे रेजिस्टन्स आहे ते किती आहे, झिरो पॉईंट इंटरनल रेजिस्टन्स किती टू ओम आहे, म्हणजे त्या इंटरनल रेजिस्टन्स म्हटलं आपण तर व्होल्टेज इंटरनल त्याला किती लागेल तिथं, तर किती लागेल, तर इथं पुन्हा I multiply by R, इथं हा आय तर झिरो पॉईंट सिक्स आहे, मल्टिप्लाय आरची किंमत त्याचं इंटरनल रेजिस्टन्स किती आहे त्या बॅटरीचं टू ओम आहे, म्हणजे किती ते सात दोन्ही बारा म्हणजे वन पॉईंट टू व्होल्ट. आणि जर म्हटलं आपण ई एम एफ म्हटल्यानंतर हा काय राहते, E M F is equal to हा सहा व्होल्ट आणि प्लस हा वन पॉईंट टू व्होल्ट म्हणजे किती सात पॉईंट दोन व्होल्ट हा होणार त्या पूर्ण याचा इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स म्हणजे ई एम एफ. आता बघा नंतर आपल्या इथं जेव्हा रेजिस्टन्स सिरीजमध्ये कनेक्ट केले असतात, आता सिरीजमध्ये काय असतं इथं समजा इथं पहिलं रेजिस्टन्स आहे आर वन, ठीक आहे, जिथं हा झाला आर वनचा स्टार्ट पॉईंट ए, हा झाला सपोजचा बी, आणि समजा इथंच आपण पुन्हा एक रेजिस्टन्स कनेक्ट केला आपण आर टू, आणि दुसऱ्याचा हा आर टू, आर टूचा स्टार्ट पॉईंट आणि या आर वनचा जिथं आर वन संपलं तिथूनच काय झाला आर टू याला कनेक्ट केला. पुन्हा सपोज याला आपण इथं कनेक्ट काय केलाय आर थ्री पण समजा याला कनेक्ट केलं इथं, म्हणजे जिथं समजा आर टू संपला तिथं आपण हा आर थ्री कनेक्ट केला. तर ही जी जोडणी असते याला म्हणतो आपण सिरीज कनेक्शन किंवा याला म्हणतो आपण मराठीमध्ये एक सर जोडणी, एक सर जोडणी. ठीक आहे, आता या सिरीज कनेक्शन मध्ये होते काय तर समजा आपण कन्सिडर केलं व्ही हा व्होल्टेज आहे, व्होल्ट रेजिस्टन्स कसा आहे आर आहे आणि करंट किती आहे इन अँपियर आहे. ठीक आहे, तर या डायग्राममध्ये बघा resistance R one resistance R two सिरीजमध्ये connect केले आहे, रेजिस्टन्स आर वनच्या अक्रॉस व्ही वन आहे, व्ही टूच्या अक्रॉस आर टूच्या अक्रॉस किती आहे? व्ही टू आहे. आणि इथं काय कनेक्ट केली अशी बॅटरी कनेक्ट केली आहे. ठीक आहे. आता इकडून इथे याच्यामध्ये अशी बॅटरी कनेक्ट केल्यानंतर इथे बटन, ठीक आहे, इथून हा करंट फ्लो होणार, आय हा करंट इथे येईल, आय हा करंट आर मधून पण फ्लो होईल आणि आर टू मधून पण फ्लो होईल. म्हणजे करंट जो फ्लो होतो सिरीजमध्ये दोन्ही रेजिस्टर का असा होणार, सारखा करंट फ्लो होणार, तिथं करंट बदलणार नाही याच्यामध्ये, फक्त तिथे बदल काय, व्होल्टेज बदलणार व्ही वन आणि व्ही टू. म्हणजे आर वनचा अक्रॉस व्होल्टेज किती आहे, व्ही वन आहे, आणि आर टूचा अक्रॉस किती आहे, व्ही टू. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय समजते की व्ही हा काय व्ही वन प्लस व्ही टूची बेरीज आहे. तर Ohm's Law नुसार काय असते, व्ही is equal to काय असतो, I R असणार. म्हणजे व्ही इक्वल टू काय येणार, I R. तसं V one is equal to काय येणार, I R one येईल, आणि V two is equal to काय येणार, I R to येईल. ठीक आहे, इथून I common निघणार, आतमध्ये काय राहणार R one plus R two, इकडे काय I R आहे, तर I I काय होणार कॅन्सल. याचा अर्थ R series is equal to काय R one plus R two. म्हणजे जेवढे काही रेजिस्टन्स सिरीजमध्ये कनेक्ट केले आहे त्या सर्वांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला काय मिळते, रिझल्टंट रेजिस्टन्स तर मिळते. म्हणजे काय बघायचं, the total resistance is equal to sum of all the three resistances in series connection. End of the first load is connected to the beginning of the second load and lots of loads are connected in the म्हणजे काय होते, जेवढे काही रेजिस्टन्स आपण सिरीजमध्ये केले केले आहेत त्या सर्वांची बेरीज म्हणजेच काय होईल, त्या सर्व सर्किटचं एकूण रेजिस्टन्स इथं होईल. नाही जसं की बघा इथं काही इम्पॉर्टंट फीचर दिले आहे सिरीज कनेक्शनचे. The same current flows in all the loads, म्हणजे प्रत्येक रेजिस्टन्समधून किंवा प्रत्येक त्या इलेक्ट्रिक कॉम्पोनंटमधून सारखाच करंट फ्लो होईल, इथे करंट बदलणार नाही. नंबर दोन, the voltage across the each load is proportional to the resistance of the load. Voltage काय तर डिपेंड राहणार की त्याचा रेजिस्टन्स कशावरती डिपेंड आहे. प्रत्येकाचं व्होल्टेज काय राहील तर वेगवेगळं असणार डिपेंडिंग ऑन the load, त्याचा रेजिस्टन्स वरती. The sum of the voltages across the each other is equal to the applied voltage. या सर्व व्होल्टेजची बेरीज जी आहे, जसं की V one, V two, V three या सर्वांची काही टोटल व्होल्टेज एवढी. The total resistance is equal to sum of all the resistances. म्हणजे काय इथं आय हा सर्वात सेम राहील, व्ही काय होणार V one plus V two plus V three जेवढं असेल तेवढे, आणि R is equal to R one plus R two plus R three हे होणार. असंच बघा इथं काय पुन्हा एक पॅरलल कनेक्शन आहे. पॅरलल म्हणजे काय राहते, जे दोन्ही रेजिस्टन्स आहे, समजा इथं हा रेजिस्टन्स आपण कोणता आहे आर वन, दुसरा हा आणि दुसरा कोणता आर टू. ठीक आहे, याला जसं आपण कनेक्ट केलं दोघांचे पण काय असणार resistance R one resistance R two, starting point same आहे आणि एंडिंग पॉईंट पण काय सेम आहे, तेव्हा त्याला म्हणणार आपण आर कनेक्टेड इन सिरीज. म्हणजे both resistance have common starting point and common ending point. जसं की बघा इथं आर वन रेजिस्टन्स खाली आर टू, इथं हा दोघांचा स्टार्टिंग पॉईंट झाला आणि हा दोघांचा एंड पॉईंट. तर इथं आपण जेव्हा याला आपण इथून इथे मध्ये असं सांगणार तर बॅटरी कनेक्ट असणार. ठीक आहे, आता इथं व्होल्टेज कसं आहे सेम आहे. जेव्हा हा करंट I current हा इथपर्यंत येईल तेव्हा या आय करंटच्या दोन भाग पडतील. पहिला करंट होईल I one, दुसरा होणार I to, आणि इथं I one flow होईल आर मधून आणि I to flow होईल आर टू मधून. पुन्हा इथे येणार आर मधून जो करंट फ्लो होतो तो I one आणि I to मधून होतो I to, तर दोन्ही एकत्र पुन्हा इथे काय होणार आय हा करंट आपल्याला मिळेल. म्हणजे याचा अर्थ पॅरलल कनेक्शनमध्ये काय असतात की आय ह्या दोन करंटची I is equal to काय असते? I one plus I two. आणि आपल्याला माहित आहे by Ohm's law V is equal to काय असते? I R. तर I is equal to काय असणार? व्ही अपॉन आर. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथं पहिलं माहित आहे झालं की I is equal to काय? I one plus I two. Ohm's लॉनुसार काय होणार? I is equal to काय होणार? व्ही अपॉन आर होईल. इकडे I one काय होणार? व्ही अपॉन आर वन होणार, प्लस I to काय होणार? व्ही अपॉन आर टू होणार. तर इथं आपण व्ही कॉमन काढणार, आतमध्ये one upon R one plus one upon R two. तर इकडे V upon R, V V काय होणार? कॅन्सल. म्हणजे आपल्याला काय मिळेल? One upon R is equal to one upon R one plus one upon R two plus one upon R three. जेवढे असतील तेवढ्या सर्वांचे रेजिस्टन्स बेरीज. म्हणजे आपल्याला हा इथं फॅक्टर मिळणार one upon R is equal to one upon R one plus one upon R two plus one upon R three so on plus one upon R N. जेवढे काही रेजिस्टन्स आपण पॅरलमध्ये कनेक्ट केले तेवढ्या सर्वांची इथं अशा पद्धतीने बेरीज राहील. इथं काय कॉन्स्टंट असते, इथं म्हणजे जे न बदलणार ते काय व्होल्टेज इथं बदलणार नाही. इथं काय होणार तर करंट हा प्रत्येक रेजिस्टन्स मधून वेगळा इथं फ्लो होईल. म्हणजे depending on the resistance of that conductor त्या किंवा ज्या सर्किट असेल त्या सर्किटच्या जिथं आपण लोड कनेक्ट केलं त्या डिपेंड असेल. आता याच्या काय बघा, in parallel connection the beginning and the end points of the loads are connected together. म्हणजे सर्व जेवढे जेवढे काही लोड असतील त्या सर्व लोडचा बिगिनिंग स्टार्टिंग पॉईंट आणि एंड पॉईंट काय असणार? एकच असणार आहे. त्याला म्हणणार आपण पॅरलल कनेक्शन. पॅरलल मध्ये काय होते? The current flowing through the each load depends upon the resistance of the load. ज्याच्यामधून जो करंट फ्लो होईल तो डिपेंड कशावरती? त्या रेजिस्टन्सवरती. दुसरं, voltage across each load is same is and is equal to the voltage applied across circuits. Voltage काय राहणार? सर्व रेजिस्टन्सचं सेम राहणार, प्रत्येकाचं जेवढं की आपण कनेक्ट केला तेवढं प्रत्येकाचं सेम राहील, व्होल्टेज बदलणार नाही त्यामध्ये. नेक्स्ट काय म्हणते बघा, the total resistance of the parallel connection is always smaller than the smallest resistance of in the circuit. म्हणजे काय होणार की जेवढे समजा रेजिस्टन्स आहे, समजा म्हणजे टू ओहम आहे, थ्री ओहम आहे, पुन्हा समजा एक फोर ओहम आहे, तर या सर्वांचं जे टोटल रेजिस्टन्स राहील, टोटल रेजिस्टन्स याच्यापैकी जे सर्वात लहान असेल याच्यापेक्षा कमीच राहणार, हा इथं सांगता येतं. In parallel connection the reciprocal of the total resistance is equal to the sum of reciprocal of all the resistance in the circuit. म्हणजे काय होते, जे आपल्याला टोटल रेजिस्टन्स काढायचा आहे त्याचा रेसिप्रोकल जे असणार त्याचा ते बाकीच्या सर्व रेसिप्रोकल जेवढे काही रेजिस्टन्स पॅरलल कनेक्ट केला आहे त्या सर्व रेजिस्टन्सच्या रेसिप्रोकलची बेरीज म्हणजे त्याचा रेसिप्रोकल तिथं होणार याच्यामध्ये. आता याच्यावरती काही क्वेश्चन जे आहेत ते आपल्याला इथं विचारले आहेत त्यामध्ये, त्याला आपण सॉल्व सॉल्व करूया. बघा काय म्हणतात, three resistance of three ohm, nine ohm, five ohm are connected in series, find the resultant resistance. ठीक आहे, म्हणजे इथं काय दिलाय, सिरीजचा क्वेश्चन दिलाय. तीन तीन नऊ आणि पाच या तीन प्रकारच्या प्रतिरोधकांना सिरीजमध्ये जोडले आहेत, त्यांचा एकूण प्रतिरोध काढला. म्हणजे काय असणार, हे तीन रेजिस्टन्स, पहिला आर वन, दुसरा कोणता इथं आर टू आणि तिसरा कोणता आहे R three. समजा आपण कन्सिडर करूया आर वन आहे तीन ओहम, are to आहे नऊ ओहम आणि आर थ्री आहे फाईव्ह ओहम. ठीक आहे, अशा पद्धतीचं जरा इथं सर्किट पण राहणार की के आणि या पद्धती सर्किट राहणार. ठीक आहे, आता इथं कशामध्ये कनेक्ट केला आहे? सिरीजमध्ये कनेक्ट केला आहे. तर resistance in series R is equal to काय असते? R one plus R two plus R three, म्हणजे काय येईल? Three plus nine plus five म्हणजे किती होतील? तर सेवन्टीन ओहम. हे याचं उत्तर होतं याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा, Two resistance of four ohm and six ohm are connected parallel, determine total resistance. चार ओहम आणि सहा ओहम हे दोन समांतर जोडणीत केले त्याला, म्हणजे बघा हे झालं आपलं पहिला आर वन किती आहे? फोर ओहम, याचा आपण कनेक्ट केलं कशामध्ये? दुसरा हा आर टू जो किती आहे? सिक्स ओहम आहे, या दोघांचं कनेक्ट केलं आहे आणि काय म्हणते त्या दोघांचा तुम्हाला टोटल रेजिस्टन्स काढायचा आहे. तर आपल्याला माहित आहे रेजिस्टन्स इन पॅरलल याचा रेसिप्रोकल काय? One upon R P is equal to one upon R one plus one upon R two, म्हणजे one upon four plus one upon six. त्यांची बेस बेस करून घ्या आपण किती तर या दोघांचा गुणा खाली फोर मल्टिप्लाय सिक्स, सिक्स आणि वनचा मल्टिप्लिकेशन सिक्स वन जा सिक्स, फोर वन जा फोर, म्हणजे किती आलं? टेन अपॉन ट्वेंटी फोर, म्हणजेच किती? फाईव्ह बाय ट्वेल्व. किंवा समजा जर आपण झालंच माहिती, ठीक आहे, तर तुम्ही याला याच्यामध्ये पण करू शकता पॉईंटमध्ये झिरो पॉईंट किती? बारा चूक अठ्ठेचाळीस पुन्हा दोन बारा एक बारा पुन्हा आठ बारा आठ शहाण्णव बारा बारा बहात्तर फोर वन सिक्स किंवा फाईव्ह अपॉन ट्वेल्व एवढा काय. आता हे आलं किंवा तुम्ही याचा रेसिप्रोकल घ्या, फाईव्ह बाय ट्वेल्वचा काय घेते का? आता ही जी फाईव्ह बाय ट्वेल्व आहे ही कोणाची किंमत आहे? वन अपॉन आर पी आहे, की त्याला फाईव्ह बाय ट्वेल्व. याच्यावरून R P is equal to काय येणार? याचा रेसिप्रोकल घेतला आपण तर काय इथं काय देईल? ट्वेल्व अपॉन फाईव्ह. याचा डिवाइड करा, फाईव्ह टू जा टेन आणि फाईव्ह फोर जा ट्वेंटी, म्हणजे टू पॉईंट फोर ओहम हे त्याचं उत्तर इथं येईल याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा, Two resistors of two ohm four ohm are switch in parallel to six volt battery, calculate total resistance and find the total current in partial current. ठीक आहे, म्हणजे काय बघा इथं दोन रेजिस्टन्स आहेत. पहिले रेजिस्टन्स घेऊ आपण इथं आर वन, याला आपण कन्सिडर करूया टू ओहम आणि दुसरं रेजिस्टन्स आहे आर टू, याला आपण कन्सिडर करूया फोर ओहम. ठीक आहे, आणि याला आपण इथं बॅटरी जी आहे बॅटरी याला कनेक्ट केली आहे. ठीक आहे, तर आपण बॅटरी किती केली आहे, व्ही किती आहे सिक्स व्होल्ट आहे आणि तो करंट फ्लो होईल आय पर्यंत आय येणार. इथून जो करंट फ्लो तो राहणार आपला I one, इथून करंट कोणता फ्लो राहील I to. तर आपण अगोदर इथं पूर्ण याला इथं सॉल्व्ह करून घेऊया. अगोदर याचं इफेक्टिव्ह रेजिस्टन्स टोटल रेजिस्टन्स आहे ते पण काढूया. म्हणजे काय इथं रेजिस्टन्स इन पॅरललचा फॉर्म्युला काय असते? One upon R P equal to one upon R one plus one upon R two. जे आपण वरती बघतो इथे दिलं आहे तर one upon two plus one upon four. तर किती येते? याला आपण घेऊया तर डिवाइडमध्ये एट, वरती फोर वन जा फोर प्लस इथे टू वन जा टू, म्हणजे किती? Six upon eight. तर हा काय झाला? याला काय म्हणणार? Three by four. तर इथे आपल्याला काय मिळालं आहे? इथे मिळालं आपल्याला किंमत वन अपॉन आर पी. किंमत किती आली इथे? Three upon four. तर R P resistance in parallel आपल्याला काय मिळेल? फोर अपॉन थ्री होईल इथं, ठीक आहे. तर ह्याचा किती याची किंमत? थ्री वन जा थ्री, पुन्हा वन, पुन्हा थ्री वन जा थ्री, सॉरी थ्री थ्री जा नाईन, म्हणजे इथं थ्री, ठीक आहे. पुन्हा थ्री थ्री जा नाईन, म्हणजे अप्रॉक्सिमेटली काय one point three three ohm झालं याचं रेजिस्टन्स, ठीक आहे. आता इथे आपल्याला काय विचारलं? हे झालं टोटल रेजिस्टन्स. टोटल रेजिस्टन्स तर किती आलं? One point three three ohm. आता आपल्याला बघायचं की total find the total current and partial current. आपल्याला इथं आय शोधायचा आहे, ठीक आहे. तर आपल्याला माहित आहे व्ही is equal to काय असते? I R, ठीक आहे. याच्यावर I is equal to काय येणार? V upon R. तर व्ही ची किंमत किती आहे? सहा व्होल्ट आहे. आणि हा जो आर आहे, आर ची किंमत किती आली आपला? फोर अपॉन थ्री आली होती. तर याला आपण कसं करणार? मल्टिप्लाय बाय हा काय होईल? थ्री अपॉन फोर येईल तिथं, ठीक आहे. और नंतर तर किती इथं? टू थ्री जा सिक्स, टू टू जा टू, म्हणजे किती इथं? टू थ्री जा सिक्स, टू टू म्हणजे किती? नाईन अपॉन टू, म्हणजे किती हे? Four point five ampere. Four point five ampere हा काय झाला आपला टोटल करंट झाला. आणि आता बघायचं आपला I one. तर I one हा काय होणार? व्ही अपॉन आर वन होईल, ठीक आहे. तर व्ही किती दिला इथं मध्ये? टोटल व्होल्टेज जे आहे ते आपलं किती दिलं इथं? सहा व्होल्ट आहे, ठीक आहे. आणि करंट जो आहे हा हा किती आहे आपला? आर वन किती आहे? आर वन किती आहे? टू आहे. तर किती येईल हा? Three ampere. तसंच I to हा काय होणार? व्ही अपॉन आर टू होईल. व्ही किती? सहा आहे. आणि are to किती आहे आपला? आर टू फोर आहे. म्हणजे हा काय झाला? थ्री बाय टू म्हणजेच किती? वन पॉईंट फाईव्ह अँपियर. म्हणजे हे झाला आपला पार्शियल करंट I one आणि I to. आणि हा झाला आपला टोटल करंट. आपला माहीत टोटल करंट जो आहे तो किती फ्लो होणार याच्यामध्ये? तर फोर पॉईंट फाईव्ह. आणि पार्शियल करंट जे आहे आपले थ्री अँपियर आणि वन पॉईंट फाईव्ह अँपियर. म्हणजे आपलं जर समजा म्हटलं याचं एकूण अँसर, तर आपलं टोटल रेजिस्टन्स जे आहे ते किती आलं याचं? One point three three ohm किंवा पॉईंट फ्रॅक्शनमध्ये किती? फोर बाय थ्री ओहम. आणि हा जो असणार आपलं find total current, total current जर समजा इथे म्हटलं आपण तर टोटल करंट किती येते? Four point five ampere. आणि पार्शियल करंट जर समजा म्हटलं आपण इथं तर किती येते? I one हा होते थ्री अँपियर आणि I to हा होते वन पॉईंट फाईव्ह अँपियर.
तर हे झालं सर्व याची इथं क्वेश्चनचं आपण इथं सोल्युशन, ठीक आहे. त्याचा पार्ट टू मध्ये आपण याच्यावरले काही असाइनमेंट जे आहेत ते आपण इथं बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला जर या सर्व टॉपिकवर आपल्याला काही जर डाऊट असेल तर प्लीज तुम्ही इथं कमेंट करा, मेन्शन करा, आपण त्याला इथं नक्की सोडवण्याचा प्रयत्न इथं करूया. Thank you, धन्यवाद. आपण थांबू इथं.